राज्याच्या राजकारणामध्ये राजकीय धुमाळीला जोरदार वेग आलेला आहे आणि पक्ष फोडाफोडी, त्याचबरोबर ती पक्षांतर आणि तिकीट घेण्याची स्पर्धाही जोरदार सुरू झालेली आहे. एकीकडे विरोधकांनी जो आवाज उठवला मतदार याद्या घोटाळ्याचा, त्याकडे निवडणूक आयोगाने सपशेल डोळेझाक केली आणि या ठिकाणी विरोधकांच्या कोणत्याच मागणीला त्यांनी थारा दिला नाही. तर दुसरीकडे फोडाफोडीच्या राजकारणात आणि सत्ता गोळाबेरीज करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष सर्वात पुढे आहे. इतकंच नव्हे तर होणारी निवडणूक आणि प्रत्येक निवडणुकीच्या या अनुषंगाने प्रत्येक शहरातून प्रत्येकी 3 नावे ही नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी थेट निवडसुद्धा केलेली आहे. यावरून भारतीय जनता पक्ष किती तयारी करून आहे हे दिसून येत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या युतीबाबत सर्वात मोठी घडामोड समोर येते. या ठिकाणी मुंबई वगळता कोणत्याच ठिकाणी युती होणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुकांमध्ये स्वबळाचा नारा सर्वांनी दिलेला आहे. तर सर्वात मोठा जो निर्णय घेतलेला आहे महाविकास आघाडीमध्ये, मंडळी प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, पक्ष मोठा करायचा आहे. मात्र या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आजच्या दिवसभरातील सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्याने अनेक गोष्टीवरती परिणाम झालेला आहे. या वेळी मात्र एकनाथ शिंदे यांच्यासाठी चांगलीच डोकेदुखी वाढणार आहे. एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षाबरोबरच संपूर्ण महाविकास आघाडीचा सामना करावा लागणार आहे. भारतीय जनता पक्षाने स्वबळाची या ठिकाणी नारा दिलेला असतानाच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षामध्ये चांगलीच धुसफूस सुरू आहे. तर दोन भाऊ एकत्र आल्याने महाविकास आघाडीमधून काँग्रेसने मोठा निर्णय घेतलेला आहे. यापुढे काँग्रेस मनसेसोबत असल्यामुळे या ठिकाणी निवडणुकीला महाविकास आघाडीसोबत एकत्र निवडणूक लढवणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवणार तर काँग्रेसही स्वतंत्र निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. यामुळे एकनाथ शिंदे बरोबरच काँग्रेसलाही सर्वात मोठा फटका बसणार हेही पुन्हा एकदा या सर्वेमधून आणि राजकीय घडामोडीमधून दिसून येत आहे. मंडळी, उद्धव ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकद केंद्रातून लावली, तरीही ठाकरेंची सेना खंबीरपणे या ठिकाणी भाजपला लढते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे यांनी मुद्देसूद या ठिकाणी मांडणी करत निवडणूक याद्यांचा जो घोटाळा आहे तो समोर आणला आणि राज ठाकरेंना अतिशय महत्त्व महाविकास आघाडीमध्ये प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी दोन बंधू एकत्र आल्याने काँग्रेसने वेगळं व्हायचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार आहे. तर याच राजकीय घडामोडींना आजच्या दिवसभरात वेग आलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या निवडणूक लढवणे हे काँग्रेसला अजिबात परवडणारं नाही, हे जरी सत्य असलं तरी त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. यामुळे एकत्र लढाई लढल्याने उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची मनसे आणि Shivsena ठाणे, नवी मुंबई त्याचबरोबर ती मुंबईमध्ये अतिशय जोरदार निवडणुकीची तयारी करून पुढे जात आहे. तर येणारी निवडणूक ही भारतीय जनता पक्षासोबतच युतीमध्ये सर्व काही अलबेल असल्यामुळे एकनाथ शिंदेंना तेवढीच जड जाणार आहे. तर काँग्रेसलाही आता राज ठाकरे सोबत आल्याने जो बाहेर पडायचा निर्णय घेतला आहे यामध्येही त्यांना जड जाणार आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं, कोणाचा फायदा होईल, कमेंट करा. धन्यवाद.